तुम्हाला माहीत आहे का की मेंदूच्या आणि मणक्याच्या शस्त्रक्रिया ह्या एवढ्या किचकट शस्त्रक्रिया का असतात, ह्या कशा पद्धतीनं केल्या जातात, मायक्रो न्यूरोसर्जरी म्हणजे काय आणि मेंदू आणि मणक्याच्या शस्त्रक्रियेमध्ये जेव्हापासून मायक्रो न्यूरोसर्जरी हे तंत्रज्ञान वापरलं जातंय तेव्हापासून ह्या शस्त्रक्रियांच्या यशामध्ये काय फरक पडलेला आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींची आज आपण माहिती करून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर Ravindra Patil, डायरेक्टर आणि कन्सल्टंट न्यूरोसर्जन, समर्थ न्यूरो आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सांगली. समर्थ हॉस्पिटल हे सांगली मिरज परिसरातील पहिलं शंभर बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जे पूर्णपणे मेंदू आणि मणक्याचे विकार आणि त्याचबरोबर गंभीर अपघात असणाऱ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी सदैव तत्पर आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्याविषयी तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर बेल आयकॉन दाबा. मायक्रो न्यूरोसर्जरी ही मेंदू आणि मणक्याचं ऑपरेशन करण्यासाठी वापरली जाणारी एक आधुनिक शस्त्रक्रियेची उपचार पद्धती आहे. मायक्रो न्यूरोसर्जरीमध्ये अतिशय सूक्ष्म उपकरणांचा वापर केला जातो आणि त्याचबरोबर मायक्रोस्कोपचाही देखील वापर केला जातो. मायक्रोस्कोप आणि सूक्ष्म उपकरणं वापरल्यामुळं शस्त्रक्रियेची सुरक्षितता आणि अचूकता वाढते. त्यामुळे कितीही जटिल ऑपरेशन झालं तरी रुग्णाचा रिकव्हरी हा लवकर होत असतो आणि त्याचबरोबर रुग्णाला जे काही धोके असतात शस्त्रक्रियेदरम्यानचे किंवा त्याच्यानंतरचे, ह्याचं प्रमाण आहे हे कमीत कमी करता येऊ शकतं. चला आता आपण जाणून घेऊया मायक्रो न्यूरोसर्जरी म्हणजे काय आणि त्याच्यामुळे शस्त्रक्रियेमध्ये सुरक्षितता कशी येते. शरीराच्या सगळ्यात गुंतागुंतीच्या आणि नाजूक प्रणालीपैकी एक म्हणजे मेंदू आणि मज्जासंस्था. यावरील कोणतीही शस्त्रक्रिया अत्यंत अचूकतेने व काळजीपूर्वक करावी लागते. या शस्त्रक्रियांचे यश मोठ्या प्रमाणात शस्त्रक्रियेमध्ये वापरलं जाणारं तंत्रज्ञान, सर्जनचं प्रशिक्षण आणि जे काही सुरक्षिततेसाठी आपण काळजी घेतो तर ह्या सगळ्या गोष्टीवर अवलंबून असते. आजच्या घडीला मायक्रो न्यूरोसर्जरी हे या क्षेत्रातले एक मोठं क्रांतिकारक पाऊल ठरलं आहे. मायक्रो न्यूरोसर्जरी म्हणजे काय? मायक्रो न्यूरोसर्जरी ही एक अशी शस्त्रक्रिया आहे की जी मेंदू, मेंदूच्या नसा, मज्जारज्जू आणि त्याच्या भोवतीची जी काही संरचना असते तर त्यावर अत्यंत सूक्ष्म उपकरणं आणि मायक्रोस्कोप वापरून ही शस्त्रक्रिया केली जाते. पारंपरिक पद्धतीमध्ये मोठ्या कापाकापीने सर्जरी होते, तिथं मायक्रो न्यूरोसर्जरीमध्ये मात्र ही कापाकूप कमी असते, त्याचबरोबर अधिक अचूकतेने शस्त्रक्रिया केली जाते. अचूकता, मायक्रो न्यूरोसर्जरीचा सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज म्हणजे अचूकता. म्हणजे तुम्ही ज्या नाजूक भागावर शस्त्रक्रिया करत असतात तर तिथं तुमचे नॉर्मल स्ट्रक्चरला जो काही डॅमेज आहे तो कमीत कमी केला जातो. कमी रक्तस्राव. आता मायक्रो न्यूरोसर्जरीमध्ये कम्पॅरेटिव्हली जी काही पारंपरिक पद्धती होती शस्त्रक्रियेची तर त्याच्यापेक्षा खूप कमी रक्तस्राव होतो. कमी धोकादायक. मायक्रो न्यूरोसर्जरी ही जुन्या पद्धतीच्या शस्त्रक्रियेपेक्षा कमी धोकादायक आहे, कारण ह्याच्यामध्ये मेंदूला आणि मज्जारज्जूला होणारी इजा ही कमीत कमी असते. जलद बरं होणं. मायक्रो न्यूरोसर्जरी नंतर रुग्ण हा लवकर शुद्धीवर येतो, रुग्णाचा डिस्चार्ज लवकर होतो आणि त्याची जी काही ओव्हरऑल रिकव्हरी प्रोसेस असते ही खूप कमी कालावधीमध्ये करण्यात येते. उच्च यश.
ट्यूमर काढणं असेल किंवा अजून कुठलीही शस्त्रक्रिया असेल, मायक्रो न्यूरोसर्जरीद्वारे जर केली असेल तर त्याचा यशाचं प्रमाण हे अधिक असतं. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ट्यूमर आपल्याला काढता येतो विदाउट डॅमेजिंग नॉर्मल स्ट्रक्चर्स. शस्त्रक्रियेमध्ये सुरक्षिततेचं महत्त्व. मेंदू आणि मज्जासंस्थेवरील शस्त्रक्रिया करताना चुकूनही कोणतीही इजा होऊ नये, कारण त्याचे परिणाम हे कायमस्वरूपी अपंगत्व येणं किंवा अगदी मृत्यू होण्या इतपत गंभीर असू शकतात. म्हणून शस्त्रक्रियेतील सुरक्षितता ही सर्वोच्च प्राधान्याची बाब असते. मेंदूची ही मायक्रो न्यूरोसर्जरीची गरज कधी पडते? समजा मेंदूत गाठ आहे, ट्यूमर आहे, मेंदूच्या रक्तवाहिन्यामध्ये काही दोष आहे जसं की अन्युरिझम किंवा मणक्यातील डिस्क प्रोलॅप्स, ट्रायजेमिनल न्यूराल्जिया किंवा चेहऱ्याच्या तंतूमधील वेदना, जन्मजात काही न्यूरोलॉजिकल दोष असतील तर अशा वेळी आपल्याला मायक्रो न्यूरोसर्जरीची गरज पडते. मेंदूच्या शस्त्रक्रियेमध्ये सुरक्षितता ही सर्वात महत्त्वाची असते आणि त्याच्यासाठी अचूक निदान आणि ऑपरेशन पूर्वीचं नियोजन ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. मायक्रो न्यूरोसर्जरीमध्ये सुरक्षिततेसाठी सर्वात पहिलं पाऊल म्हणजे योग्य निदान. मग त्यासाठी M R I, C T scan, functional M R I, P E T scan अशा अत्याधुनिक प्रतिमा तंत्राचा वापर केला जातो. यामुळं मेंदूतील किंवा मज्जारज्जूमध्ये असलेल्या दोषाचं स्थान, त्याचा आकार, आजूबाजूच्या रचनाशी त्याचा असलेला संबंध आणि संभाव्य धोके ह्या सगळ्यांचं विश्लेषण करता येतं. शस्त्रक्रियेसाठीचं जे नियोजन असतं ते अत्यंत सूक्ष्म पातळीवर केलं जातं. सर्जन ऑपरेशन पूर्वीच संपूर्ण मेंदूचा रोडमॅप तयार करतो आणि त्यामुळं शस्त्रक्रियेच्या दरम्यान अनावश्यक जे काही पेशी आहेत किंवा इतर महत्त्वाचे मज्जातंतू आहेत तर त्यांना इजा होण्याचा धोका हा कमी राहतो. आता साधन सामग्री आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर मायक्रो न्यूरोसर्जरीमध्ये वापरली जाणारी उपकरणं ही अत्यंत आधुनिक असतात. त्याच्यामध्ये operating microscopes, neuro navigation systems किंवा intra operative imaging, neuro monitoring उपकरणं ही अतिशय नाजूक आणि पर ऑपरेटिव्ह सर्जनला हेल्प करणारी जी काही साधनं असतात तर ती ह्या शस्त्रक्रियेमध्ये वापरली जातात. मायक्रो न्यूरोसर्जरी हे एक केवळ प्रगत तंत्रज्ञान नाहीये, तर मेंदूच्या शस्त्रक्रियेच्या बाबतीत ती झालेली क्रांती आहे. याचं कारण असं की मायक्रो न्यूरोसर्जरी सुरू झाल्यानंतर मेंदूच्या शस्त्रक्रिया ह्या अतिशय सुरक्षित झालेल्या आहेत. त्याचबरोबर त्याची अचूकता वाढलेली आहे. त्यामुळं रुग्णाला बरा होणारा कालावधी तर कमी होतोयच, पण त्याचबरोबर मेंदू किंवा मज्जारज्जूच्या शस्त्रक्रियेनंतर रुग्णाला जे काही डेफिसिट्स बसत होते, अपंगत्व येण्याचं प्रमाण होतं, तर ह्याच्यामध्ये बऱ्या प्रमाणामध्ये घट करण्यामध्ये सर्जन्सना यश आलेलं आहे. म्हणूनच मायक्रो न्यूरोसर्जरी हे न्यूरोसर्जरीसाठी वरदान आहे. आणि आत्ता जे काही मेंदूचे किंवा मज्जारज्जूचे विकार असतात तर ह्या सर्व विकारावर जर शस्त्रक्रिया लागणार असेल तर ह्याच्यासाठी मायक्रो न्यूरोसर्जरी हे मस्ट आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मी दर आठवड्याला मेंदू आणि मणक्याचे आरोग्य या विषयावर नवनवीन माहिती घेऊन आपल्या पुढे येत असतोच. पण आपल्यालाही कुठल्या विषयावर जर माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.